कशी आहेस? बहुतेक बरीच असावीस. बहुतेक. होय, कारण जिथे तू आहेस तिथं मी आत्ता नाही येऊ शकत आणि जिथे मी आहे तिथे तू कधीच नाही येऊ शकत. सध्या मी एकसारखा भूतकाळातच असतो. हो, कारण तोच आहे जो मला तुझ्या जवळ यायला मध्यस्थी करतो. तू आहेस स्वयंपाकघरात, बागेत, मुलांना जेवू घालताना, एकसारखी कामातच. तुला एका जागी स्वस्थ असं कधीच नाही पाहिलेलं. आयुष्याच्या सांज पर्वाला अंथरुणाला खिळून असताना खिडकीतून बाहेर डोकावताना न स्मित हास्य करताना तुला एकदा पाहिलं. मला नक्की नाही आठवत, पण तुझ्या चेहऱ्यावरचं ते हास्य खूप काळापूर्वी मी पाहिलेलं. आठवलं, आपल्या लग्नाच्या वेळेस तू अशीच मान खाली घालून हसत होतीस एका अनामिक हुरहुरीनं. त्यानंतर अगदी तसंच हास्य पाहिलं, तेही आजाराने एवढी त्रस्त असताना देखील. बाहेर तर कोणीच दिसत नव्हतं. नाही म्हणायला पाऊस तर कोसळत होता फक्त आणि त्याचा थेंब आत येत होते. मी तुला विचारलं तर जणू चोरीच पकडली गेली असं वाटून तू एकदम शांत झालीस. तुझा हात हातात घेतला तशी तू खुललीस आणि मला पहिल्यांदा सांगितलंस तुझं पहिलं प्रेम पाऊस, तुझ्या अगदी जीवाभावाचा सखा. त्याबद्दल किती यानं काय बोलू असं झालं होतं तुला. खरं सांगू, तुला पहिल्यांदाच इतकं खुलून बोलताना पाहिलं, मग मी देखील तुला थांबवलंच नाही. लग्न झाल्यावरती आपण दोघांनी फिरायला जायचं, मीठ टाकून उकडलेल्या शेंगा खायच्या, भाजलेलं कणीस त्याला लिंबूच्या फोडीवर मीठ मसाला टाकून मस्तपैकी चोळून खायचं, खड्ड्यातील पाण्यात हुंदडायचं आणि अशीच बरीच काही स्वप्न सांगत होतीस. मी तर एकदम हरवून एकसारखं तुझ्या लहान मुलासारखं बोलणाऱ्या निरागस चेहऱ्याकडे बघून हसत होतो. एका क्षणी तू शांत झालीस. बहुतेक तुला माझं हसणं जाणवलं. तू बरी झालीस ना की घेऊन जाईल पावसात फिरायला, असं मी तुला वचन दिलं. तूही वरवरचं हास्य आणत हो म्हणालीस, पण ते मनापासून नव्हते आणि त्याचे कारण फक्त तेव्हा तुलाच माहीत असावं. तुझ्या त्यावेळेसच्या शांत होण्याचं कारण आज मला समजतंय. एकत्रित कुटुंबामध्ये तुझी होणारी धावपळ, सर्वांची मर्जी राखता राखता स्वतःला देखील वेळ देता न येणं, त्यात स्वरालीचा, श्रीचा जन्म आणि त्यांचे सर्व काही करण्यात तुझे गुरफटून जाणे.
एक ना एक अशा एका पाठोपाठ येत जाणाऱ्या जबाबदाऱ्या आणि मग त्याच पाखरांचे दूर उडून जाणे. इतरांना तर नाहीच नाही, पण मला देखील तुझी स्वप्ने कधीच समजली नाहीत. तुझ्या त्या जबाबदाऱ्या पाडत असताना दिसणाऱ्या चेहऱ्यावरच्या हास्याला मी आनंदी आणि सुखी संसाराचे लेबल लावत गेलो. आता पाऊस आला ना की तीव्रतेने तुझी आठवण येते, पण तू मात्र दिसत नाहीस. आजही तो कोसळतोय, त्याच्या कोसळण्याचा आवाज देखील येतोय, पण तो दिसत नाहीये, कारण मी ती खिडकीच कायमची बंद केली आहे.